बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडे यांचा पराभव झाला या पराभवानंतर पंकजा मुंडे यांचा समर्थक सचिन मुंडे यांचं अपघाती निधन झालं पंकजा मुंडे यांच्या पराभवामुळे सचिन यानं हे टोकाचं पाऊल उचलल्याचं सचिनचं कुटुंबीय सांगत आहे पंकजा मुंडे यांना ही बातमी कळताच त्यांनी तत्काळ सचिन मुंडे यांच्या आईला फोनवरून त्यांचं सातवन केलंय लवकरात लवकर भेटायला येईल असे पंकजा मुंडे यांनी सचिन यांच्या आईला सांगितलं आहे अरे बेटा मी दिल्लीत होते ते बघून माझं जीव कसा विसरले मला स्वतःलाच बीपी लो झालं असं नका रे लेकरांना असं नका रे करू एवढं काही नाही होईल सगळं नीट मी त्याला खूप चांगलं माहिती तुला दोन तीन वेळा फोन केला होता अरे अरे त्याच्या घरचे कोण आहेत घरी कोण आहेत आई आहे देवगा काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे मलाच कळे ना माझी छाती दुखायली सकाळपासून माझा जीव करमत नाहीये मला हो ताई बोला एक मिनिट एक मिनिट काय बोला ताई हो नो मी काय बोलू तुम्हाला माझ्याकडे शब्द नाही हो मला म्हणजे पंकजा ताई पडली की कसं काही नाही मला इतकं सकाळपासून माझी छाती दुखायली राहणार नाही मुलाला ताई येईना गेली की तुस का मला सचिन मुलाला तर नाही ताई येईना गेल्यास मला जीव ठायचा नाही मी संपणार हा मुलाला मी संपणार आहोत तसं कामनाला मुलाला मुला ताई इथे या काय वाय म्हणलं तर नाही मला संपायचं आहे मुलाला मला राच मुला। मुला नाही आहे मुलाला म्हणलं नाहीच म्हणला मुंडे होते म्हणला म्हणजे ताई बहीण होती म्हणला ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती मुलाला Oh no. हो ना मला ते बघून छाती दुकाने माझी कालपासून मी दिल्लीत आहे मी लवकरात लवकर येते घरी तुम्हाला भेटायला येते मला खूप माझ्याकडे शब्द नाही माया तुमचं शांतवन करायला मला माफ करा खूप वाईट वाटायला मी काय करू मला कळत नाही मी लोकांना काय सांगू असं नको करायला पाहिजे होतो हातातोंडाशी आलेला बोलला नको सचिन असं काही करू नको नाही सचिन म्हणला सचिन संपलाच म्हणला सचिन राहणारच नाही मुलगाला दोन दिवसापासून चार रोजापासून त्याची नव्हती बरोबर त्यानं घरी येईना गेला जेवण कर नाही गेला बाहेर बाहेर हिंडू लाला गाडी खाली उडी टाकला जाऊन कसं करावं मग हुशार होता मगल्या होता पण काय करावता काय बोलू मी तुम्हाला सांगायला माझ्याकडे शब्द नाही हो मला खूप वाईट वाटायलाय मला खूप वाईट वाटायला मी येते दिल्लीहून निघाले तिकडे येऊन भेटते सहा सात दिवसातच येते सगळं आटकुण इथलं काळजी घे मोठं दुःख आहे पोटात खड्डा पडला मी काय सांगू न आईला काय करू काही शब्द नाही शब्द नाही ग माय माझ्या शब्द नाही माझ्याकडं तसं करावं काही नाही करू मी शब्दच नाही मी काय सांगू आईला लेकराला काय सांगू मी येते माय दुःख मानून एवढं घेऊ नका नाही माझ्या आयुष्य गेलं तरी चालेल पण मी कधीच कट्टीच तुम्हाला सोडणार नाही हो ताई पण माफ करा खूप दुःखात टाकलं बघा त्यांनी माफ कराव मला काय माझ्याकडे शब्द नाही मी येते माय सहा सात दिवसात तिकडे पोचते मी इकडे कामात तारकले मी हा काळजी घ्या मग हो ताई हो हो ताई हो बेटा काळजी घ्या त्यांच्या फॅमिलीला ला काही नाही मला सांग मी बोलले आलो हो ताई हो ताई काही अडचण नाही तुम्ही येऊन जा एक दिवस भेटू हो येणार आहे मी येणार आहे हो ओके हो ताई थँक्यू थँक्यू